लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राहुरी फॅक्टरी येथील अंबिकानगर परिसरामध्ये असलेली अनधिकृत मस्जिद प्रशासनानं 8 दिवसामध्ये काढली नाही तर अधिवेशनामध्ये हा मुद्दा मांडून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे येथील अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करू, असा इशारा अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी दिला. राहुरी फॅक्टरी इथं अंबिकानगर परिसरामध्ये असलेली अनधिकृत मस्जिद काढावी यासाठी आमदार संग्राम जगताप आणि राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर बेग यांच्या मार्गदर्शनाखाली सोमेश्वर मंदिरामध्ये महाशिवआरती करत प्रशासनाला निवेदन दिलं गेलंय. मुख्य अधिकारी विकास नवाळे, नायब तहसीलदार संध्या दळवी, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी हे निवेदन स्वीकारलंय. अंबिकानगर येथील ग्रामस्थांनी तक्रार केली होती की येथील अनधिकृत मस्जिद आणि भोंग्यामुळे नागरिकांना त्रास होतोय, त्यामुळे कारवाई करावी. प्रशासनाला वारंवार निवेदनं दिली गेली, मात्र प्रशासनानं कुठलीही दखल न घेतल्यामुळं महिलांना तसेच नागरिकांना आंदोलन करण्याची वेळ आली. मात्र आता 8 दिवसाच्या आतमध्ये प्रशासनानं कारवाई केली नाही तर आम्ही योग्य ती भूमिका घेऊ, असा इशारा नगरचे आमदार संग्राम जगताप यांनी दिलाय.
सर्व अंबिकानगरवासियांच्या वतीनं महाआरतीचा कार्यक्रम महादेव मंदिरामध्ये आयोजित करण्यात आला होता आणि या निमित्तानं सर्व या परिसरातील अंबिकानगरवासियांच्या वतीनं आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं, राष्ट्रीय श्रीराम संघाच्या वतीनं मागणी करण्यात आली. या ठिकाणी असणारा अनधिकृत बांधकाम हे कुठेतरी चुकीच्या पद्धतीने इतर लोकांना, नागरिकांना त्रास देण्याचं काम फक्त 10-20 घरं असताना काही जिहादी लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या वतीनं सातत्याने केलं जात आहे. कुठेतरी छोटा मोठा काही जर घडलं तर अगदी तलवारी घेऊन इथं असणाऱ्या हिंदू समाजाच्या समुदायावरती हे सगळं षडयंत्र वेगळ्या प्रकारचं सुरू आहे आणि एवढी अन्यायकारक भूमिका असताना देखील कुठेतरी पोलीस प्रशासन असेल, इथं असणारं महसूल प्रशासन असेल, यांच्या वतीनं कुठल्याही प्रकारची दखल न घेण्याचा एक निर्णय म्हणा किंवा कुठेतरी एक काहीतरी ठाम अशा पद्धतीची विचारधारा या लोकांनी कुठेतरी घेतल्यामुळे आज या लोकांना रस्त्यावर उतरण्याशिवाय कुठलाही पर्याय राहिलेला नाही. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही सभेच्या निमित्तानं मागणी केली की जर जसं काल प्रशासनाने या ठिकाणी अनधिकृत भोंगे जे काढलेले आहेत तर ते पुन्हा बसवता कामा नये आणि ज्या ठिकाणी लावले ते सर्व वास्तू अनधिकृत आहे आणि म्हणून ती काढण्याचं काम हे प्रशासनाने जर स्वतःहून केलं नाही तर त्या ठिकाणी सकल हिंदू समाजाच्या वतीने देखील पुढच्या काळामध्ये निर्णय घेतला जाईल.
किती दिवसाचा अल्टिमेटम दिलाय त्यांना?
नाही, पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही काढण्यात यावं, जर नाही काढलं त्यांच्या विरोधामध्ये हे अधिवेशन सुरू आहे, तिथे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांच्या संपूर्ण ही सगळी घटना ही पोहोचण्याचं काम, त्यांच्यापर्यंत सगळ्या भावना पोहोचण्याचं काम आमच्या वतीनं केलं जाईल. त्याच्यानंतर मग सगळेजण मिळून ठरवूया काय करायचं.
परराज्यातून किंवा परदेशातून काही नागरिक येतात, ते राहतात, त्यासाठी
ह्या बाबतीमध्ये गेल्या काही दिवसांपूर्वीच आम्ही काही प्रशासनाला, जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं होतं की हे सगळे कागदपत्र तपासण्यात यावे आणि तसं त्यांनी काय तपास सूचना देखील त्यावेळेस दिल्या आणि त्याच्यावर जवळपास 30 केंद्र हे प्रशासनाने म्हणजे तिथं काही त्यांना तर ते आढळून आलं आणि त्यांनी 30 केंद्र जवळपास हे नगर जिल्ह्यातले, अहिल्यानगर जिल्ह्यातले बंद केले. कशामुळे बंद केले? काही त्यांना त्यामध्ये त्रुटी आढळल्या म्हणून बंद केले ना. त्यामुळे याच्यामध्ये निश्चित कुठेतरी पाणी मुरतंय.
त्यांनी सांगितलं होतं का आम्हाला इथं दुसरं काही विकास जरी नाही झाला तरी चालन, पहिले हे इथले भोंगे काढा, कारण याचा आम्हाला इतका त्रास आहे. आमचे लहान लहान मुलं जरी तिथे खेळायला गेले तर लहान लहान मुलांना तिथे शिव्या दिल्या जातात आणि मोठे माणसं जर काही विचारायला गेले तर तलवारी घेऊन त्यांच्या मागे लोक लागतात. आणि आपल्या इथल्या मुलांनी जेव्हा जेव्हा असं काही घडलेलं आहे मागच्या काही 2 वर्षाच्या कालावधीमध्ये, तर तक्रारी करायला गेल्यानंतर यांची तक्रारी सुद्धा घेतल्या गेले नाही. तर या सर्व घटना त्यांनी संग्राम भैयाकडे मांडले. आता आम्ही बसलो होतो आणि त्यांनी सांगितलं इतकं सगळं इथं घडतंय आणि मी भैयाला हे सगळं पोहोचवलं होतं का इथं असं असं घडतंय. तर भैया म्हणले इथं आपण एक महाआरती घेऊ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, सकल हिंदू समाजाच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथं महाआरती घेतली. आणि आता 8 दिवसाचा भैयाने त्यांना अल्टरनेट दिलेला आहे. तेवढ्या दिवसात त्यांनी काढलं नाही तर आम्ही काढण्यामध्ये सक्षम आहे. जर आपण कोल्हारचं पाहिलं तर कोल्हारमध्ये कुठलीही परवानगी नव्हती. जेव्हा लोक हिंदू समाज रस्त्यावर उतरणार आहे आणि हिंदू समाज हातोडा हातात घेणार आहे या प्रशासनाला सांगितल्यानंतर ती काढल्या गेली. जर ती इनलिगल तुम्ही त्या दिवशी मोर्चा करू नये म्हणून काढली, तशी ही काढून घेतलं पाहिजे.
येत्या 8 दिवसाच्या आतमध्ये येथील अनधिकृत मस्जिद काढली नाही तर ती काढण्यासाठी आम्ही सक्षम आहोत, असा इशारा देत प्रशासनानं योग्य ती कारवाई करण्याची मागणी सागर बेग यांनी केली आहे. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा.
संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.